आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघातील गाववाडी तांड्याला भेटी देत दांडगा जनसंपर्क वाढवण्यासाठी अक्षय राठोड हे सतत प्रयत्नशील आहेत असं पाहायला मिळतं. त्यामुळे माजी आणि आजी आमदारांवरती खूप मोठी कसरत करण्याची वेळ आली आहे. युवा नेते म्हणून स्वतंत्र ओळख निर्माण केलेले अक्षय राठोड कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. लाखो तरुण माणसं बेरोजगार आहेत, ती खेड्यांकडून शहराकडे धाव घेताना दिसत आहे. प्रत्येक गाव, तांडा, वाडी, खेड्याला रस्ते, पाणी, वीज मिळवून द्यायची, ते खेडे गजबजते आणि स्वयंपूर्ण करायचे हे माझे स्वप्न आहे. आमदार झाल्यानंतर माझी वाटचाल त्या दिशेने असेल. माझा मतदारसंघ हा संपूर्ण सुखी समाधानी व्हावा हे माझे आवडते स्वप्न आहे, असं मत राठोड यांनी प्रतिनिधींसोबत बोलत असताना व्यक्त केलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.